हे पळ मादईही प्रवाह ऑथॉरिटीच्या बाबतीत डेट इज एन इंडिपेंडंट ऑथॉरिटी त्यांचे ते इंस्पेक्शन करतात गोयंत्र्यांच्या इंस्पेक्शन करचे आमच्या टीमीतले जे मेंबर्स असतात ते गेले त्यांचा चेअरमॅन मेंबर सगळे करीत असतात आता कर्नाटकाच्या पोटांत कियाक दुखता आहे म्हाका खबर ना ओके ऑथॉरिटीक फेअर इनफ इंस्पेक्शन करून दिवप हे गरजेचे आणि तोच रिपोर्ट जो पळय तो तुमकांय कळपाक जाय ते जे माझा फोटो थंयसर पिजून उडयता कोण जाळून उडयता म्हटल्या उपरांत आम्ही राईट ट्रॅकार असा असे म्हाका तरी दिसत त्याच्या हिसून कारण ते आता त्यांचे पितळ उघडे पडले म्हटलं पण नये ह्या रिपोर्टा वेल्यान त्यांनी एक्झेक्टली पावसान इन्स्पेक्शन म्हणजे आशिल्लें तेन्नाच केलां आनी ते राईट पॉयंटार गेले आणि उदक खानी पळयलां त्या खातीर आमी राईट ट्रॅकार आसा आणि इन्स्पेक्शन रिपोर्ट जो किंवा वॉट द थिंग दॅट डे एम सबमिट द रिपोर्ट टू द वर द ऑथॉरिटी आणि व्हरेवर दे वॉन्ट म्हणजे कदाचित गव्हर्मेंट ऑफ इंडिया सुप्रीम कोर्ट हे सगळे आम्ही प्रवाहाच्या बाबतीत वेलकम केला आणि प्रवाहचे डिसिजन हे योग्य गोया खात जातले हा आम्हाला विश्वास ते विजय विचारपासून हा तरी सांगतो मादई या विषयाचे सगळ्यांनी युनाटेड राहचे

डेप्युटी कलेक्टर्स प्रत्येक जाण त्याचा रिव्यू घेत असा आणि सगळ्या जणांना रिलीफ फंड जो जो किती मदत जाय सरकारच्या वतीन ती सगळी मदत ही प्रत्येकाक देतली सगळ्या जणांना आम्ही अलर्ट केले अजूनही बी म्हणजे पावसेल्या दिसांनी सगळं प्रिकॉशन्स ही घेऊ गरजेचे जाण ती आमदारही माझ्याकडे उलय